तालुक्यातील लिंगामे येथे विहिरीत दोन मुलींचे मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. अभोणा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढून अभोणा शासकीय ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. राज्यात बदलापूर अल्पवयीन मुलींवर अत्याचाराची घटना ताजी असतानाच कळवणसारख्या आदिवासी बहुल गावात लिंगामे गावातील गोपीनाथ पालवी यांच्या शेतातील विहिरीत सोमवारी दिनांक सव्वीस सकाळी माधुरी गोकुळ मोरे वय वीस राहणार लिंगामे तालुका कळवण व गीतांजली अलकेश एखंडे वय तेरा राहणार धोडांबे तालुका सुरगाणा यांचे मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळले. याबाबत पोलीस पाटील एकनाथ पालवी यांनी पोलिसांना माहिती कळवल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेत ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढले. अभोणा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी ते देण्यात आले आहेत. याबाबत अभोणा पोलिसात नोंद करण्यात आली आहे. यामागे घातपात की आत्महत्या याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला आहे. अभोण्याचे पोलीस उपनिरीक्षक यशवंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रसाळ तपास करत आहेत.